हाय एव्हरीवन, नमस्कार. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुमचा सर्वांचं स्वागत आहे. माझं हे यूट्यूबवरील पहिलं चॅनल आहे आणि माझा हा आनंद मला तुमच्यासोबत शेअर करायचा होता, म्हणून हा माझा पहिला intro video. तर मी आहे अर्चना पाटील मडके. माझं माहेर आहे अबिटघरवाडा, माझं सासर शिरगाव. तर मी गेली अनेक वर्ष कल्याण येथे राहते. माझं दीप किचन हे गेली दोन ते तीन वर्ष चालू होते, परंतु जॉब करत असल्या कारणाने आणि आता बाळ लहान असल्यामुळे मला ते कंटिन्यू करता आलं नाही. तर काहीतरी क्रिएटिव्ह करत राहावं या हेतूने माझा हा छोटासा प्रयत्न. Archana's Art of Cooking या चॅनलमध्ये तुम्हाला झटपट चविष्ट पदार्थांची लुडबुड दिसेल. Instant snacks, healthy diet, baby food, kitchen उपयोगी टिप्स असतील. तर हे चॅनल फक्त रेसिपीजसाठी नसेल, तर यामध्ये तुम्हाला baby care, baby product, art and craft, jewellery, shopping, videos, blogs असं असेल. म्हणजेच जे मला सुचेल ते, आवडेल ते, जे मनाला भावेल ते, असं बरंच काही. तर तुम्ही माझ्या दीप किचनला जसा प्रचंड प्रतिसाद दिला तसाच माझ्या अर्चना आर्ट ऑफ कुकिंग या चॅनलला सुद्धा सपोर्ट करा. माझे व्हिडिओज तुम्हाला आवडले तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्ही कमेंटद्वारे सुद्धा माझ्याशी बोलू शकता. तुमच्या रेसिपीज, तुमचे व्ह्यूज माझ्याशी शेअर करू शकता. माझ्या चॅनलला नक्की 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 शेअर करा आणि बेल आयकॉन हिट करायला विसरू नका, कारण माझे येणारे नवनवीन व्हिडिओज आणि रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. चला तर मग अशाच एका नवीन व्हिडिओसहित भेटूया. तोपर्यंत मस्त हेल्दी खा आणि स्वस्थ रहा. धन्यवाद.